नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच हिरो कंपनीचा सर्व्हिस कॅम्प करमाड येथे घेण्यात आला. या कॅम्पमध्ये गाड्यांची सर्व्हिसिंग, वॉशिंग, एक्सचेंज ऑफर तसेच गाड्यांच्या सुरक्षेसाठी विद्यार्थ्यांकडून अपघात टाळण्यासाठी संदेशात्मक चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. तसेच ग्राहकांसाठी लकी ड्रॉ देखील काढण्यात आला.
मैं सभी कस्टमर्स का हार्दिक स्वागत करते हैं. जितने भी कस्टमर्स कैंप एरिया, polishing area में घूम रहे हैं.
मध्ये आहे म्हणते ते 100 पाडाचे जास्त नाही, बाकीचे आहे माझ्याकडं पाडाचे. त्यांच्याकडे आणतो मी.
जवळ जवळ हो. नमस्कार, माझं नाव गजानन भटकर आहे आणि मी हिरो मोटोकॉर्पचा सिनियर रोड सेफ्टी ऑफिसर आहे. महाराष्ट्र, गोवा, गुजरात, छत्तीसगड, नागपूरवरून कंट्रोल करतो आणि आज इथे करमाड या शहरामध्ये मेगा सर्व्हिस कॅम्पच्या निमित्ताने आलेलो होतो आणि असाच कॅम्प पूर्ण भारतभर आमची हिरो कंपनी डीलरशिपच्या माध्यमातून राबवत आहे. त्याचप्रकारे हिरो कंपनी जी आहे 1992पासून रोड सेफ्टीवर काम करत आहे. रोडवर जे अपघात होत आहेत, तर अपघात रोखण्याचं काम हिरो कंपनीने जवळपास 1992पासून काम सुरू केलेलं आहे. त्याचा उद्देश असा की जे विद्यार्थी आहेत, उद्याचा चालक हा विद्यार्थी असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांवर कंपनीने जास्त फोकस केलेला आहे, कस्टमरवर जास्त फोकस केलेला आहे. ड्रॉइंग म्हणजे ड्रॉइंग कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करणं, त्यासोबत रोड सेफ्टीचे कॅम्पेनिंग ऑर्गनाईज करणं, स्कूल कॉलेजेस या विद्यार्थ्यांना रोड सेफ्टीबद्दल अवेअरनेस करणं हे हिरो कंपनी करतच आहे. आता इथे या कॅम्पमध्ये आम्ही जवळपास काल 2 ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतल्या. इथे त्या 2 ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये जवळपास 100 मुलं त्यामध्ये आलेले होते आणि त्यांना आपण इथे हिरो कंपनीतर्फे आणि श्रीराम मोटरतर्फे आपण गिफ्ट पण इथे आपण फर्स्ट, सेकंड, थर्ड प्राईज दिलेला आहे. आणि आजसुद्धा 50 मुलं इथे 50 विद्यार्थी जे आहे इथले त्यांनी सहभाग घेतलेला होता.
तर त्या चित्रातून काय मॅसेज दिला तुमच्या?
चित्रातून आम्ही मुलांच्या मनामध्ये रोड सेफ्टीला किंवा रस्ता सुरक्षेच्याबद्दल त्यांच्या मनातील भावना हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबद्दल त्यांना आम्ही जागरूकता पण आम्ही इथे केलेली आहे की रोडवर कशा प्रकारे चालायला पाहिजे, रोडवर चालण्याच्या कशा प्रकारचे नियम आहे, कुठल्या बाजूने चालायला पाहिजे, हेल्मेटचा उपयोग काय असतो, pedestrian crossing, road curve drill हे काय असते हे आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला.
टू व्हीलर अनेक कंपन्या आहेत म्हणजे देशामध्ये, तर हिरोचा मार्केट शेअर किती आहे याच्यामध्ये देशामध्ये?
हिरोचं मार्केट शेअर जवळपास तुम्ही बघाल तर आम्ही म्हणजे जेवढ्या गाड्या मार्केटमध्ये विकतात त्याच्या 50% गाड्या आमच्या असतात.
सर, एक असा प्रश्न होता, तर सुरक्षेच्या दृष्टीने प्रशिक्षण हे चालकाला देणं गरजेचं आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी काही करताय का?
नक्कीच सर, आम्ही जेवढी आमचेच कस्टमर नाही तर जे RTO offices झाले किंवा मग गव्हर्नमेंट ऑफिसेस झाले किंवा स्कूल कॉलेजेस झाले तर तिथे आम्ही विद्यार्थ्यांना आणि बाकीचे जे जनरल ड्रायव्हर आहेत, रायडर्स आहेत, कॉर्पोरेट कंपनीजमध्ये जाऊन आम्ही त्यांना अवेअरनेस करत असतो. रस्ता सुरक्षेचे आम्ही त्यांच्यासाठी जागरूकता कार्यक्रम प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही राबवतो.
येस.
माझं नाव दत्ता उकरडे, श्रीराम मोटर्सचा संचालक आहे आणि आज आपल्याकडं कालपासून 8 तारखेपासून मेगा सर्व्हिस कॅम्प आणि कार्निवल आपण इथे घेतोय.
सर, कॅम्पचं उद्घाटन कोणी केलं?
कॅम्पचं उद्घाटन या विभागाच्या आमदार आहेत अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते आणि आमचे झोनल हेड नित्यानंद चौधरी सर आणि आमचे सर्व्हिस हेड नागपूरचे आपले वालदे सर यांच्या हस्ते काल उद्घाटन झालेलं आहे.
तर सर, हा मेगा म्हणजे एक्सचेंज कॅम्प हा आपल्याकडे पहिल्यांदाच होतो आहे का? म्हणजे
हो, आपल्याकडं टेक्निशियन असतील, टेक्नॉलॉजी असेल, त्याबाबत अवेअरनेस करीत असतील, त्या माध्यमातून हा कॅम्प इथं आयोजित केलेला आहे.
सर्व्हिसमध्येच आणखी काय काय सुविधा आहे ग्राहकांना याच्यामध्ये?
त्या सर्व्हिसमध्ये आपण गाडी आल्याच्या नंतर सर्व्हिसिंग करतोय, नायट्रोजन हवा आहे, पॉलिशिंग आहे, वॉशिंग आहे आणि फक्त 99 रुपयात आपण सर्व्हिसिंग करतोय गाडीची. आणि त्यांना एक 99 रुपयाची सर्व्हिसिंग झाल्यानंतर एक 100 रुपयाचं कुपनही त्याला देतोय वापस. जितक्या गाड्या आपल्याकडे सर्व्हिसिंग येतात त्या सर्व गाड्यांना 100 रुपयाचं आपण कुपन देतो. त्याने ते मार्चपर्यंत जर ती गाडी उजूक श्रीराम मोटरला सर्व्हिसिंगला आणली तर ते 100 रुपये त्याच्यातून मायनस होऊन जाते, तर त्याला तेवढं फायदा त्याला होईल कस्टमरला.
ते लकी ड्रॉमध्ये काही प्राईस वगैरे ठेवलं आहे?
हो, लकी ड्रॉमध्ये गिफ्ट ठेवलेली आहे.
आणि आतापर्यंत जवळपास 20-25 लोकांना आपण गिफ्ट दिलेले आहे. 3 दिवसात आपण 100 लोकांना गिफ्ट देणार आहोत. आणि वेगवेगळ्या स्पर्धा इथे घेतलेल्या आहे. ड्रॉइंगची स्पर्धा असेल, आपण विद्यार्थ्यांसाठी, त्याच्यानंतर सेफ्टीसाठी स्पर्धा घेतली. सेफ्टी इन्स्पेक्टर आहे, हे वेळोवेळी सगळ्या लोकांना मार्गदर्शन करतायत. आणि असे अनेक नवीन नवीन उपक्रम इथं चालू आहे. डॉक्टरांची सेवा आहे, कोणाचं ब्लड प्रेशर वगैरे चेक करायचं असेल, काही असेल, ते सगळ्या सुविधा इथं एकाच छताखाली उपलब्ध आहे.
सर, या निमित्तानं आता तुम्ही ग्राहकांना काय आव्हान, कारण उद्यापर्यंत पण आहे हा.
नाही, आपल्या भागामध्ये हा सर्वात मोठा सर्व्हिस कॅम्प आहे आणि सर्वांनी 99 रुपयाचा हा सर्व्हिस कॅम्प आहे. जे कोणी आता उद्याचा आपला शेवटचा दिवस आहे, सगळ्यांनी मी विनंती करणार आहे की सगळ्या ग्राहकांनी येऊन उद्या या सर्व्हिसचा लाभ घ्यावा.
चालेल, धन्यवाद.
मी सिद्धार्थ वालदे सांगू इच्छितो की आज इथे आपण जे पोलीस स्टेशन आहे करमाड, त्याच्यासमोर आम्ही हिरोच्या कस्टमरसाठी मेगा सर्व्हिस कार्निवल ऑर्गनाईज केलेला आहे. 8, 9, 10 फरवरी ह्या कार्निवलमध्ये कस्टमरला आम्ही 99मध्ये फ्री सर्व्हिस करून देणार आहोत आणि सोबत फ्री नायट्रोजन, फ्री वॉशिंग आणि फ्री पॉलिशिंग पण करून देणार आहोत. सोबत जे 99 आम्ही पैसे घेणार आहोत त्याच्याऐवजी आम्ही कस्टमरला 99मध्ये कुपन्स पण देणार आहे. तर म्हटलं तर फ्रीमध्ये आम्ही कस्टमरला फ्री सर्व्हिसिंग करून देणार आहे. तर मी विनंती करतो करमाडच्या हिरो ग्राहकांना की त्यांनी इथे येऊन ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा सर्वात जास्तीत जास्त.
या निमित्ताने काही लकी ड्रॉ पण काढण्यात आले तर आणि लकी ड्रॉमध्ये
हां, आणि सोबतच जे कस्टमर इथे सर्व्हिस करतील त्यांना आम्ही म्हणजे लकी ड्रॉमध्ये पण एक स्पेशल गिफ्ट देणार आहे. दर एक तासांनी एक लकी ड्रॉ करण्यात येईल. तर ग्राहकांनी, हिरोच्या ग्राहकांनी इथे त्या ऑफरचा लाभ घ्यावा ही विनंती.
कालपासून सुरू झाला आहे हा मेगा कॅम्प.
हो,
आतापर्यंत किती एक्सचेंज झाले आणि सर्व्हिसचे किती वाहनांचे झाले?
कालपासून चालू झालं आहे. कालचा पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही 176 गाड्या सर्व्हिस केलेल्या आहे, 5 गाड्या सेल केलेल्या आहे आम्ही इथून. आणि आज पण जो आतापर्यंत जो रिस्पॉन्स आहे म्हणजे 100 गाड्या आतापर्यंत क्रॉस केल्या आहेत. आज आम्ही 250 गाड्या करणार आहोत. उद्या पण आम्ही होपफुली 300 गाड्या करणार आहोत.
हिरो कंपनीच्या वतीने असे मेगा कॅम्प म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे का फक्त करमाड?
अशा प्रकारे आम्ही पूर्ण ऑल इंडिया कॅम्प करत आहे. प्रत्येक एरिया ऑफिसमध्ये, जसं नागपूर ऑफिसमध्ये करमाड येतो तर इथे एक आहे आणि भंडारामध्ये आहे. अशाच प्रकारे ऑल इंडियामध्ये आम्ही म्हणजे जवळपास 56 मेगा सर्व्हिस कॅम्प ऑर्गनाईज करत आहे आम्ही.
या मेगा कॅम्प घेण्याचा उद्देश काय आहे नेमका?
उद्देश असा आहे की जे आमचे ग्राहक आहेत, ज्यांना आम्ही गाडी ऑलरेडी विकलेली आहे, त्यांनी म्हणजे एकदा विकून झाल्यानंतर जो सर्व्हिसिंगचा लाभ आहे तो त्यांनी घेण्यात यावा. म्हणजे आमचं जे कस्टमर सर्व्हिस आहे ते कस्टमरकडं म्हणजे पोहोचावं, जास्तीत जास्त लोकांना माहीत व्हावं, तो उद्देश आहे.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही तुमच्या ग्राहकांना काय आवाहन करणार?
मी हेच म्हणजे विनंती करतो किंवा आवाहन करतो की त्यांनी हा मेगा सर्व्हिसचा कॅम्पचा म्हणजे लाभ घ्यावा आणि दर 3 महिन्यांनी आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करत राहावी.
याच्यावर गाडीवर पार्टवर काही सूट आहे का?
हो, इथे इंजिन ऑइल आणि पार्ट्समध्ये 5% सूट देण्यात आहे ह्या 3 दिवसाच्या कॅम्पमध्ये.
श्रीराम मोटारचा याच्यामध्ये किती सहभाग आहे?
श्रीराम मोटरचा इथे 100% सहभाग आहे. हा जो कॅम्प आहे, हिरो कंपनी आणि श्रीराम मोटर ह्या दोघांचा हा संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे.
संयुक्त विद्यमान आहे.
त्याच्यात काही आरोग्य तपासणी वगैरे?
हो, आरोग्य तपासणी पण ठेवली आहे. जे ग्राहक येतील ते स्वतः, म्हणजे एक आम्ही डॉक्टर इथे ठेवलेलं आहे, ते तपासणी करू शकतात असं.
आता ते.